देवा मूर्ती कारखान्यामध्ये आपलं स्वागत आहे. आता देवा मूर्ती कारखाना हा पुणे सोलापूर रोडवरती उरळी कांचनच्या जवळ नवीनच चालू केलेला आहे. आता सध्या आपल्याकडं विठ्ठलाचं म्युरल चालू आहे. विठ्ठल भगवंताचं जे म्युरल आहे ते आपण बनवत आहे. ते कशा पद्धतीने बनवायचं असतं, काय करायचं असतं हे आपण सर्व पाहूया. आणि आपण एक छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय सुंदर मूर्ती बनवलेली आहे, ती मूर्ती तुम्हाला दाखवतो. या.
मातीकाम चालू आहे.
विठ्ठल भगवंताच्या म्युरलचं मातीकाम चालू आहे. आपण पहा, आपण मुकुट करतोय.